नमस्कार मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो की नाही व्हिडिओमध्ये. तर आता सध्या आम्ही जेजुरीमध्ये आहे. तर रात्री आम्ही 10, 10:30 वाजता जेजुरीमध्ये आलो. या अशा प्रकारे इकडे रूम घेतली आम्ही, जी 7 ते 8 माणसाकरता भारी आहे. गरम पाणी सोय आणि फक्त 1000 रुपयामध्ये. आम्ही जी रूम घेतली होती ती गडाच्या थोडंच अंतरावर घेतली होती, त्याकरता आम्हाला जादा काही पायी यायचं काम पडलं नाही. आणि समोरच पायथ्याशी गणेशजीचं मंदिर आहे. आत्ताशी सकाळचे 7 वाजले, अजून तरी एवढी गर्दी नाही आहे. आणि समोरच भारी अशी गणपतीची मूर्ती आहे. आम्ही तर सकाळीच आलो आहे, त्याकरता जादा गर्दी नाही आहे. तुम्ही पण सकाळी यायचा प्रयत्न करा, कारण की दर्शन पण लवकर होईल, कारण नंतर जादा गर्दी होते. सकाळ सकाळचा तर हा टाईम आहे.
काढा मग इकडे. चला खाली बरं आहे. काढा इकडे.
हे आहे जेजुरीचं पहिलं द्वार. इथूनच तुम्ही जेजुरीमध्ये जाण्यासाठी येऊ शकता. जेजुरीला सोन्याची जेजुरी का बरं म्हणतात, तुम्हाला आता थोड्याच टायमात माहीत पडेल, कारण पूर्ण जेजुरी सोन्यावानी दिसते. जिकडं पण तुमची नजर जाईल तिकडं जेजुरी पुरी सोन्याने दिसते. सकाळी सकाळी पण भरपूर गर्दी आहे या ठिकाणी. हा, थंडीवर आलोय रे.
हम्म.
भंडार नाही आलो ना खरे. हे कासं वर खाली रे. चला, गर्दी करू नका, गर्दी करू नका.
चला चला.
सकाळी लवकर आल्यानंतर तरी आम्हाला अर्धा घंटा लाईनीमध्ये उभं राहावं लागलं.
पट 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 पट, जाऊ दे, जाऊ दे, जा पट पट. ए, ये पुढं. आले आले, बोल का पुढं कशी? ये इकडं. ए बाळा, ए ये पुढं. पट पट पट, ये इकडं, ये इकडं, ये इकडं. ए बाळा, ये पुढं.
दर्शन झाल्यानंतर हे दुसऱ्या साईडचं भाग आहे मंदिराचा. आणि ही आहे जेजुरी नगरी. सकाळी सकाळी मस्त भारी वाटते.
एवढी जेजुरी.
पुन्हा ठीक आहे काय किती लांब आहे बिल्डिंग पाव तिथं.
भारी असं दर्शन झालंय. आता काही मित्रमंडळी फोटो काढतायत. आता आपल्याला इथून जायचं आहे जुन्या गडावरती. जुन्या गडावरती पायी जावं लागतं, कारण की तिथं गाडी जात नाही. गडाच्या बाहेर जाण्यासाठी आणि जुन्या गडावर जाण्यासाठी या ठिकाणून रस्ता आहे. इथूनच आपण आता जुन्या गडाकडं जाणार आहे. आता आम्ही चाललो आहे जुन्या गडाकडं. आम्ही आत्ताच नवीन गडाच्या दर्शन घेऊन खाली उतरलो आहे. आता हे जुन्या गडाकडे जाण्याचा रस्ता आहे. ह्याच ठिकाणून जुन्या गडावर जाण्याचा रस्ता सुरू होतो.
इकडे की वीस वीस.
जाऊन.
परत थंडी वाजली.
थोडंच दूर आल्यानंतर तर मंडळी दमली, कारण चढच भरपूर आहे. नाही नाही, चालले. आता आम्ही जातोय जुन्या गडावर. जुना गड अजून इतक्या दूर आहे नव्या गडापासून, तरी पण 3-4 किलोमीटर अंतरावर. ह्या भाऊने तर सरप्राईज दिलं, कारण ते जे दिसतंय तो जुनागड नाही आहे, जुनागड त्याच्या पण पलीकडे आहे. सोपं आहे. जुनागड जादा उंचीवर असल्यामुळे इथं हवाचं प्रमाण पण जादा आहे.
काय वातावरण भावनेकडं हो ना. स्कूल टावळीकडं आम्ही जर गाडी घेऊन आलो असतो तर त्या ठिकाणी पार्किंग करून ह्या ठिकाणून गेलो असतो, तर 3-2 किलोमीटर अंतरावर आहे. आणि जर नव्या गडावरून आलो तर 5-6 किलोमीटर अंतर आहे. अजून बरोबर जायचं आहे त्या ठिकाणीपर्यंत. सध्या तर वातावरण भारी आहे. 3-4 किलोमीटर अंतरावर आताशी कुठं जुनागड दिसायला लागला. मंडळी तर थकली. 6 ते 7 किलोमीटर पायी चालून आम्ही आता जुन्या गडावर आलो. जुन्या गडावरती चहा नाश्ता वगैरेची भारी सोय आहे. खालच्यापेक्षा थोडा महाग आहे, पण मग भारी आहे,
घेऊन बाबा.
कारण यांना पण भरपूर दूरहून आणावं लागतं. जुन्या गडावर गाडी येत नसल्यामुळं इथली लोकप्रियता जरा कमी झाली आहे, पण जुना गड पण भारी आहे.
नाही गड आहे पण जरा का ते दूर असल्यामुळे इथली हे कमी झालं जरा, पण यायला पाहिजे ऑलरेडी भारी आहे. आलो गडावरती.
आता सध्या मार्गेश्वर महिना चालू आहे, त्यामुळे गडावर भरपूर असे भाविक भक्त येत असतात आणि भरपूर असे कार्यक्रम पण इथं चालू आहे.
इकडे साईडला नंदी महाराज आहे, यांचं आता दर्शन घेऊन घेऊ. आता जाऊ आपण मंदिराच्या आतमध्ये. खरंच सोन्याची जेजुरी कशामुळे म्हणलं गेलं तुम्ही व्हिडिओतून पाहून घ्या. आतमध्ये तर कॅमेरा चालू देणार नाही, कारण इथं कॅमेरा बंद आहे. हा एक खंडेरायाचा फोटो. जुन्या गडावरती आता दर्शन करून आम्ही चाललो आता खाली. आता.